कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता 31 ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांदा होऊ शकतो 2500 पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता इथून 31 ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांदा होऊ शकतो 2500 पार. पण इथून 31 ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता इथून 31 ऑक्टोबरपर्यंत कांदा हा 100% होऊ शकतो 2500 पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर. याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता 31 ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. पण इथून 31 ऑक्टोबरपर्यंत आता आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 31 ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो या ठिकाणी 2500 पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या 4-8 दिवसामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात सुधारणाही दिसून आली. कांद्याचा जो बाजारभाव आहे तो या ठिकाणी सध्याच्या कंडिशनला 1300 रुपये प्रति क्विंटलपासून 1600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. अत्यंत चांगला A1 क्वालिटीचा कांदा जो की निर्यातक्षम आहे त्या कांद्याचा बाजारभाव काही बाजार समित्यांमध्ये आता 1800 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सुद्धा पोहोचला.
जर आपण सर्वांनी बघितलं तर 31 ऑक्टोबरपर्यंत कांद्याच्या बाजारभावात तेजीची ही घोडदौड कायम राहणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे 31 ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना उन्हाळी कांदा हा 100% संपुष्टात येताना दिसणार आहे. दुसरीकडे यंदाच्या वर्षी जे खरीपचं कांदा उत्पादन आहे ते भयंकर प्रमाणात घटलेले. याचा अर्थ आपल्याला इथून 31 ऑक्टोबरपर्यंत कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप दिसणार आहे. हा जो गॅप आहे हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला अलगद 31 ऑक्टोबरपर्यंत सुरुवातीला 2000 व त्यानंतर अनुकूल परिस्थितीमध्ये 2500 पार घेऊन जाताना दिसणार आहे. सोबतच आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारातून बांगलादेश आणि श्रीलंका या दोघांचीही कांदा खरेदी ही दिवाळीनंतर सुरू होणार आहे मोठ्या प्रमाणात. यामुळे 31 ऑक्टोबरपर्यंत याचाही आधार कांद्याच्या बाजारभावाला मिळताना दिसू शकतो. या अनुकूल कारकांमुळे आणि कारणांमुळे आपल्या सर्वांना 31 ऑक्टोबरपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा नक्की 2500पर्यंत पोहोचताना दिसू शकतो. मग कांद्याचा बाजारभाव हा जर 31 ऑक्टोबरपर्यंत 2500च्या आसपास पोहोचला तर आपण तिथं कांदा विकायला पाहिजे का? तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला 2000च्या वर कांदा दर मिळायला लागले की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करावी, ज्यामुळे होऊ शकतो आपला खूप खूप फायदा. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.